श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर तुमचे पती कायम तुमचे म्हणणं ऐकतील, योग्य असेल ते म्हणणं तुमचं नक्कीच तुमचे पती ऐकतील, तुमचे बनून राहतील. बऱ्याच कुटुंबात ताणतणाव आहे, त्याचे कारण म्हणजे नवरा बायकोतील वादविवाद, बायकोचं न ऐकणे किंवा पती दुसऱ्या स्त्रीच्या ताब्यात गेल्यामुळे किंवा काही वाईट मार्गाने, चुकीच्या मार्गाने जाऊन पत्नीकडे दुर्लक्ष करणे म्हणजे व्यसनाधीन होणे, काही काही कारणं असतात. या काही कारणांमुळे बऱ्याचशा कुटुंबामध्ये भरपूर प्रमाणात ताणतणाव होत असतात. आज आपण त्यावरच उपाय जाणून घेणार आहोत. असा प्रसंग जर तुमच्याही जीवनात आलेला असेल तर मी आज तुम्हाला जे उपाय तुम्हाला सांगत आहे ते नक्कीच करा, फायदाच होईल तुम्हाला. अगदी शंभर टक्के फायदेशीर उपाय आहे हे. हे उपाय कधी करायचे तर हे उपाय आपल्याला पौर्णिमा तिथीत क करायचे असतात. हे उपाय तुम्ही पौर्णिमा तिथीत केल्याने जास्तीत जास्त प्रभाव दिसून येईल. या एकवीस जूनला वटसावित्री पौर्णिमा आलेली आहे आणि खास करून शुक्रवारी आलेली आहे. निश्चित हा उपाय अवश्य करा तुम्ही. या एकवीस जून दोन हजार चोवीसला शुक्रवार रोजी वटसावित्री पौर्णिमा आलेली आहे. ज्येष्ठ शुक्ल पौर्णिमा सावित्रीने आपल्या पतीचे प्राण परत मिळवण्यासाठी यमराजाला आपल्या भक्तीने संतुष्ट केले व आपल्या पतीचे प्राण परत मिळवले. देवी सावित्री प्रत्यक्ष यमराजाकडून तिच्या पतीला परत मिळवू शकते. मग आपण स्त्रिया आपण स्त्रियासुद्धा आपल्या पतीला योग्य मार्गावर नक्कीच आणू शकतो. प्रत्येक स्त्रीमध्ये दैवी शक्ती ही असतेच, ती फक्त जागृत करण्याची खरी गरज असते. आपण बऱ्याच वेळा अगदी म्हणजे संसार करायला बाई लागली की ती आपल्या मुलाबाळांमध्ये, पतिदेवांमध्ये इतकी रमून जाते की ती स्वतःमध्ये एक दैवी शक्ती आहे हे विसरूनच जाते. खरंच असतं हे, एक दैवी शक्ती प्रत्येक स्त्रीमध्ये असते, ती फक्त जागृत करण्याची खरी गरज असते. आणि जर तुमचा पती योग्य मार्गावर नसेल, तुमचं ऐकत नसेल, विनाकारण तुम्हाला त्रास देत असेल, कुणा पर स्त्रीकडे जात असेल किंवा काही व्यसनाधीन झालेला असेल, तुमच्याशी नीट वागत नसेल, तर मग तुमच्यातली दैवी शक्ती जागृत करण्याची खरी हीच वेळ आहे. तुम्ही असे काही उपाय करा जेणेकरून तुमचा पती तुमच्याकडं आलाच पाहिजे आणि तुमच्यावर खऱ्या मनाने त्याने प्रेम केलंच पाहिजे, तुमचे बनून राहिले पाहिजे. असे आज उपाय आपण तुम्हाला मी सांगणार आहे. तर तुम्हीही तुमच्या पतिदेवांवर खूप प्रेम करतात, पण त्यांचं जर तुमच्याकडं दुर्लक्ष होत असेल तर काही कारणांमुळे तर हे उपाय अवश्य कराच. हे उपाय तुम्हाला पौर्णिमा तिथीतच करायचे आहे.
तर उपाय सांगण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उपाय जाणून घ्या. पहिला उपाय, मी तुम्हाला तीन उपाय सांगणार आहे. तुम्हाला जे जमतील, म्हणजे जो उपाय जमेल, जो योग्य वाटेल तुम्हाला तो तुम्ही करायचा आहे. एक उपाय केला तरी पण तुम्हाला शंभर टक्के फळ मिळेल म्हणजे मिळेलच. तर पहिला उपाय, शुक्रवारी एकवीस जून वटसावित्री पौर्णिमा तिथी प्रारंभ सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होत आहे आणि दुसऱ्या दिवशी बावीस तारखेला सकाळी साडेसहा वाजता ही तिथी संपणार आहे. म्हणजे बघा, संपूर्ण दिवस रात्र ही पौर्णिमा तिथी आलेली आहे. तर या दिवशी लवकर उठून आंघोळीनंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन हिरव्या वेलची चांगल्या बघून घ्या, तुटलेल्या फुटलेल्या नाही, चांगल्या दोन हिरव्या वेलची बघून घ्या. आणि आंघोळीनंतर तुम्ही जो ड्रेस किंवा साडी परिधान करायला जात करणार असाल, म्हणजे तुम्ही जी साडी दिवस रात्र घालणार आहात त्या साडीला तुम्हाला त्या पदराला किंवा ओढणीला बांधून ठेवायचे आहे. त्या दोन वेलची दिवस रात्र तुमच्या स्पर्शात राहू द्या. ऑफिसला जात असाल तर अशा ठिकाणी ठेवा जिथे तुमचा स्पर्श त्या वेलचींना दिवस रात्र झाला पाहिजे. वेलची ठेवताना, उपाय करताना कुठलाही उपाय मनापासून करा. दिवस रात्र त्या वेलचींना तुमचा स्पर्श झाला पाहिजे. वेलची तुमच्या स्पर्शाखाली राहिली पाहिजे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती वेलची आंघोळीनंतर आधी सोडवून घ्या, बाजूला ठेवा आणि आंघोळीनंतर ती वेलची बारीक करून घ्या. सालसुद्धा फेकायचं नाही, संपूर्ण सालासकट ती वेलची बारीक करून घ्यायची आणि चहा करा, दूध गरम करा किंवा खीर केली तुम्ही तरीही चालेल. तुमच्यासाठी आणि तुमच्या पतिदेवांसाठीच, अगदी मुलांना पण द्यायचं नाही. या दोन वेलची तुम्ही फक्त तुमच्या पतिदेवांना द्यायच्या आहे आणि त्यांच्याबरोबर तुम्हाला दूध किंवा चहा घ्यावं लागलं तर तुम्ही घेऊ शकता, पण मुलांना किंवा घरातल्या इतर व्यक्तींना या दोन वेलची देऊ नका. तर तुम्ही चहा करा, चहात टाका, दुधात किंवा खिरीत टाकून तुमच्या पतिदेवांना ते पिण्यास द्या आणि मग बघा चमत्कारिक बदल तुमच्या पतिदेवांमध्ये तुम्हाला लगेच दिसून येतील. उपाय करताना श्रद्धेने करा, माता लक्ष्मीचे स्मरण करून करा, बोलून घ्या, हे माता लक्ष्मी आमचाही पती पत्नीचा जोडा लक्ष्मी नारायण बनून राहू दे, असं बोलून हा उपाय करा आणि मग बघा तुमचे पती नक्कीच तुमचं म्हणणं ऐकतील, तुमचे बनून राहतील. खूप चमत्कारिक उपाय आहे. दोन वेलची असा काही चमत्कार करून जातील की तुम्हालाच तुमचे चमत्कार दिसायला लागतील लगेच. असा हा उपाय आहे, तुम्हाला या वटसावित्री पौर्णिमेला करायचा आहे. वडाचे पूजन करायला जाल तरी पण ती वेलची तुमच्या जवळच असली पाहिजे, म्हणून सांगते अशा ठिकाणी वेलची बांधून ठेवा.
कायम दिवस रात्र ती तुमच्या सानिध्यात, तुमच्या वासात राहिली पाहिजे. अशा ठिकाणी त्या दोन वेलची ठेवायच्या आहे आणि त्या दोन्ही वेलची दुसऱ्या दिवशी पतिदेवांना बारीक करून खाण्यापिण्यास द्यायचे आहे. आता दुसरा उपाय, तुम्ही आणि तुमच्या पतिदेवांनी जी अंगठी <coughs> सॉरी जी अंगठी म्हणजे तुम्ही तुमच्या एंगेजमेंटची अंगठी असेल किंवा तुम्ही ज्या नेहमी अंगठ्या वापरत असाल, जी तुमच्या म्हणजे अंगाचा स्पर्श झालेली असेल ती अंगठी, दोन्ही दोन्हा दोघांनी घातलेली ती अंगठी काढून घ्यायची. हा उपाय करताना तुम्ही पतिदेवांना सांगून केला तरीही चालेल. ती काढून घ्या, स्वच्छ धुवून घ्या, दोघांच्या अंगठ्या काढून घ्या, स्वच्छ धुवून घ्या व त्या दोन्ही अंगठ्यांना तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. एकत्रपणे लाल कलावा तुम्हाला सात वेळा बांधायचा आहे. कलावा दहा रुपयाचा कलावा बाजारात मिळून जाईल तुम्हाला, लाल पिवळा धागा असतो, तो एकत्रितपणे अंगठ्यांना बांधायचा आहे. आता कसा बांधायचा तुमचं तुम्हीच ठरवायचं आहे. दोन्ही अंगठ्या एकमेकांना जोडा आणि तो कलावा नीट सात फेरे आपण जसे वडाला मारतो तसे सात फेरे आपल्याला त्या अंगठ्यांना सात वेळा त्या अंगठ्यांना फेरा मारून धागा गुंडाळायचा आहे. दोन्ही अंगठ्या जोडून पक्क्या त्या कलाव्याने बांधून ठेवा व तुमची कुंकवाची डबी असेल, तुम्ही ज्यातून रोज देवी आईला कुं कुंकू वाहत असाल किंवा तुम्हाला स्वतःला कुंकू लावत असाल, ती कुंकवाची डबी असेल त्यात त्या बांधलेल्या अंगठी ठेवून द्यायच्या आहे. पौर्णिमा तिथीत तशाच त्या अंगठी कुंकवातच ठेवून द्या. कुंकवाची डबी तुम्हाला देवघरात ठेवायची आहे, देवी समोर ठेवायची आहे. ठेवताना बोलून घ्या, हा उपाय तुम्ही का करत आहात, नीट मनोभावे बोलून घ्या की माझा पती माझं म्हणणं ऐकू दे, जे काय इडापिडा असेल त्यांच्यावरची टळून जाऊ दे, माझे पती माझे बनून राहू दे, असं तुम्हाला बोलून घ्यायचं आहे. आणि त्या दोन्ही अंगठ्या दिवसभर तशाच राहू द्या तिथं पौर्णिमा तिथीत. दुसऱ्या दिवशी अंगठ्या काढून घ्या, थोडंसं कुंकू कपाळी लावा, आंघोळीनंतर त्या अंगठ्या काढा, थोडंसं कपाळी कुंकू लावा, अंगठ्यांना बांधलेला कलावा तुमच्या पतिदेवांना हातात बांधायला द्यायचा आहे. अंगठ्यांना बांधलेला तो कलावा आहे तो टाकून देऊ नका, तो तुमच्या पतिदेवांना बांधायला द्या. त्यांनी नाहीच बांधला तर तुम्ही स्वतः तुमच्या हातात बांधायचा आहे आणि त्यांची अंगठी त्यांना घालायला द्या, अगदी मनमुराद घालायला द्या. बघा काय काय चमत्कार होत आहे आता. ती अंगठी त्यांना घालाय द्या घालायला द्या आणि तुमची अंगठी तुम्ही स्वतः घाला. खूप प्रभावशाली उपाय आहे. तुमचे पती कधीच तुमच्यापासून दूर जाणार नाही. कोणत्याही बाईकडे गेले असतील तर तिला सोडून ते तुमच्याकडं परत येतील, चांगल्या मार्गावर परत येतील. अगदी अनुभवी खात्रीशीर उपाय आहे. नक्की हा उपाय करा. पौर्णिमा तिथीतच हा उपाय करायचा आहे. तिसरा उपाय, एक कागद घ्या, कोरा कागद, ड्रॉइंग वगैरे मुलं काढतात तो पण चालेल. स्वच्छ कागद घ्या, कोरा कागद घ्या. त्यावर हळदी कुंकवाने म्हणजे हळदी कुंकू ओलं करून आंब्याच्या पानांचा म्हणजे देठ असते, काडी असते, आंब्याच्या पानांचीच काडी घ्यायची आहे. त्या काडीने त्या कोऱ्या कागदावर हळदी कुंकवाने आधी तुमचं नाव लिहा, नंतर तुमच्या पतीचे नाव लिहा. आंब्याच्या पानांच्या देठाच्या काडीने किंवा कोऱ्या कागदावर आपल्याला तुमचं नाव लिहायचं आहे, तुमच्या पतीचं नाव लिहायचं आहे आणि त्यावर सात चिमूट हळद टाकायची आहे. नीट लक्षात घ्या, आधी तुमचं नाव, नंतर पतीचं नाव आणि त्यावर सात चिमूट हळद टाकताना श्री हरी विष्णूंचा मंत्र जपायचा आहे तुम्हाला. एकशे आठ वेळा विष्णू श्री हरी विष्णूंचा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, तुम्हाला मंत्र माहीतच असेल, हा मंत्र जपा आणि नंतर तो कागद कागद हळूच नीट दुमडून देवघरात श्री विष्णूंजवळ ठेवायचा आहे. एकवीस दिवस तो तिथंच ठेवा, उचलू नका. नंतर
एकवीस दिवसानंतर तो कागद उचलून घ्यायचा देवघरातून आणि वाहत्या पाण्यात विसर्जन करायचं आहे. हे तिन्हीही उपाय खूप चमत्कारिक आणि अनुभवी आहे. त्यातील एक जरी उपाय केला तरी पण तुमचे पती तुमचे बनून राहतील, तुमच्याच ताब्यात राहतील, कधीच कुणाकडे जाणार नाही आणि तुमचं योग्य म्हणणं नक्कीच ऐकून घेतील. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.